शनिवार रविवार सुट्टीचा दिवस होता. 2-3 महिने झाले जरा गावाकडे गेलो नव्हतो आणि शालकच्या मुलीचा वाढदिवस देखील होता प्रांजलचा. आणि ती सकाळी बोलली होती फोन करून की मामा या. मग म्हणलो चला जाऊया. आणि तब्येत बरी नसल्यामुळे 4, 4:30 वाजता आम्ही निघालो आणि मग लोशिंगवे या ठिकाणी पोचलो. जाताना पाणीपुरी वगैरे घेऊन गेलो, सासऱ्यांना खूप आवडते. आणि त्याचप्रमाणे माझी मेवणी जी आहे, तसंच आजी दादा आहे, हे देखील संध्याकाळी 8:30, 8:30, 9 वाजता आले.
वाढदिवस आहे आज आणि आम्ही नाशिकवरून आलेलो आहोत वाढदिवस साजरा करण्यासाठी. तसंच मातीश दादा आलेला आहे, माई आलेली आहे आणि मस्तपैकी वाढदिवस साजरा होतोय. आता तिचं ऑप्शन करतायत. या ठिकाणी फक्त संगीता नाही आहे. हो, संगीताची कमतरता आहे, पण शुभेच्छा आलेल्या आहेत रवी भाऊच्या आणि संगीताच्या आणि भैयाच्या.
भैयानी मला मेसेज पाठवले. त्यांनी म्हटलं असतं ते 1000 रुपये पाठवून मी.
प्रांजलची दुसरी आत्या आता हे करते, ऑप्शन करते. काही आशीर्वाद दिला का पण माई? आवाज आला पाहिजे याच्यामध्ये जोरात. असं का?
आणि ती बळीची सून. अगं तिकडे थांब, फोटो काढायचा.
आणि प्रांजलची मम्मी आता हे करते, हे करते म्हणजे ऑप्शन करते. कितवा वाढदिवस आहे तुझा हा? 15 वर्षाची झालेली आहे आणि उद्यापासून 16व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे.
15 सुरू झाला.
16वं.
उद्यापासून 16 चालू होईल.
आणि निघाला छानपैकी फोटो.
आला कसा?
पुढं बघ, पुढं बघ.
हा.
पहिले टीका लावायचा, पहिले टीका लावायचा. हा, हे वाला.
आपल्याला बस मला.
मागं घे ते चटका.
पुढं सरक ना, पुढं सरक ना. छाती काय काढू?
Yes. LADIS, ladies.
To you, happy birthday to you, happy birthday
Happy
to you.
उभं राहायचे.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन गाए, तुम जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000. Happy birthday to you, happy birthday to you Pranjal. परवाना.
खाऊ द्या त्यांना, द्या.
गेम नाही वाजवायचा.
ए.
मस्त मस्त छान छान वाढदिवस झालेला आहे. आणि मग मस्त मनीषाताईने भजे केलेले आहे, पापड तळलेले आहेत आणि गरम गरम भजे वगैरे खाण्याचा आनंद घेतलेला आहे. त्याचनंतर मग मस्त जेवण झालेलं आहे. वरण भात, पापडाचा खुडा.
टोटू दादा कापी.
माई खाऊ घालते का?
नाही, इकडं पाय. अरे असंच राही ना. हा.
छान छान.
काढलं ना. हा, नाही ना.
<laughs>
धर ना आता, खाय ना. अगं धर ना.
अगं खाई ना.
ये.
पुढं.
खायचा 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 थोडा.
बघा इकडे बघा.
खा ना. हा.
इकडे इकडे दाजी, दाजी, एक मिनिट, दाजी, एक मिनिट. नाही नाही, हात भरवता का ते हात भरवता.
आधी तू साईडला.
हा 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 घेतला नाही का फोटो?
मस्त वाढदिवस साजरा झाल्यानंतर जेवणाचा आनंद घेतलेला आहे, गप्पा वगैरे मारलेल्या आहेत आणि छानपैकी मस्त मस्त झोप देखील मी काढलेली आहे. आणि माई, आती, दादा वगैरे रात्रीच कारने त्यांच्या घरी पोचलेले आहेत. आणि मग झोप झाली. सकाळी बरोबर 5 वाजता उठलो वर्कआउट करण्यासाठी, वर्कआउट केलं आणि बाहेर निघालो.
नमस्कार, गुड मॉर्निंग नाशिक. उठलेत का सर्वजण? आज मी आलो आहे सासरवाडीला आणि सासरवाडीवरून छानशी सुंदर सुंदर आज सकाळचं जे वातावरण आहे मनमाडजवळील लोशिंगवे या गावातील शेतातील वस्तीवरचं ते मी आपणास दाखवणार आहे. हिरवगार आणि छान छान. आपण देखील मस्त मस्त प्रसन्न व्हाल हे वातावरण बघून. आणि आताच मस्त मस्त वर्कआउट झालेला आहे एक तासभर. आणि वर्कआउट झाल्यानंतर निघालेलो आहोत बंधाऱ्यावर फिरण्यासाठी. आणि छान छान या ठिकाणचं वातावरण आहे. आजची तारीख आहे 13/7/2025 आणि अप्रतिम असं बघा, खूप छान या ठिकाणी ही नारळाची झाडं, ही वस्ती आणि पाखरं छान छान आवाज करतायत. बघा, मोर छान छान आवाज आलेला आहे मोराचा.
आणि खूप मस्त मस्त आहे. छानशी टेकडी आहे आणि वर मंदिर आहे शाकंभरी मातेचं. आणि एकंदरीत खूप खूप भारी. आणि गावाच्या चारी बाजूने टेकड्या आहे जवळपास लहान मोठ्या, आणि त्यामध्ये वसलेलं हे लोशिंगवे गाव आणि त्यामध्येच मग असलेला हा अप्रतिम सुंदर सुंदर लय मस्त मस्त बंधारा. आणि तोही यावर्षी लवकरच भरलेला आहे, कारण की पाऊस जोरदार झालेला आहे, फटकेबाजी, आणि त्यामुळे पिके देखील जोरदार आहे. आता 4-5 दिवस झालेले आहे, पाऊस जरा कमी झालेला आहे. जसं आपलं नाशिक सुंदर आहे ना, तसंच आपल्या नाशिक शहरातील, नाशिक जिल्ह्यातील अनेक जी खेडे आहेत ती देखील गावं जी आहेत ती खूप खूप सुंदर आहे, छान छान आहे. आणि शहरामध्ये आपण सकाळी उठतो आणि मग चालू होते रहदारी, धावपळ, नोकरीला जाणं, ड्युटीला जाणं आणि पळापळ, आणि मग आपण आरोग्याकडे देखील दुर्लक्ष होतं. परंतु ग्रामीण भागामध्ये मग उठल्याबरोबर मग पहिलं गाई अंगण झाडायचं, नंतर मग गाईकडे जायचं, चारा टाकायचा, शेण आवरायचं आणि मस्त मस्त मग दूध काढायचं, गरमागरम चहा घ्यायचा आंघोळ करून. मस्त इकडचं बी छान छान राहणीमान असतं, लय भारी. आणि सुंदर सुंदर मस्त मस्त पानकोंबडी पाण्यामध्ये पोहते. छान छान दृश्य आहे. नाशिककर आपण देखील उठला असाल तर उठा, योगा करा, प्राणायाम करा, आरोग्याची काळजी घ्या. आजचा आपला दिवस आनंदी, उत्साही आणि भरभराटीचा जावो हीच परमेश्वराकडे प्रार्थना. बाय बाय, पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. निसर्ग राजा ऐक सांगतो. हिरवा शालू परिधान केलेला आहे सध्या निसर्गाने, सर्व हिरवं हिरवंगार, लय भारी लय भारी.
आणि मग आम्ही मस्तपैकी सकाळी सकाळी छान छान फोटो काढलेले आहे आबीबरोबर आणि दादूबरोबर. तसेच मी देखील धरणाला खेटून मस्त मस्त फोटो आधीकडून काढून घेतले आणि छानपैकी सुंदर अशा सकाळचा आनंद घेतलेला आहे. काय दिसणारा ते छान छान पाणी आणि काय तो बंधारा, काय तो डोंगर आणि काय ती हिरवीगार शेती. आणि माझं मग मी केलेलं सकाळचं वर्कआउट सर्व कसं एकदम ओके ओके झालेलं आहे. आणि त्यानंतर मग आम्ही गरमागरम कोरा चहा घेतलेला आहे, लय भारी.
हं?
झाडे.
फुलं किती छान त्याचे. घाणेरी घाणेरी अप्रतिम झाड. याचे लहानपणी आम्ही शाळेत होतो ना, या निमोनिया कामोन्या खात होतो. याला बघा असं वर जे हिरो हिरो गार असं जे लहानसं फळ येतं, हां, आणि नंतर काळं पडतं आणि खाल्ल्यानंतर खूप गोड वाटतं. लय भारी, लय भारी. लहानपणी आम्ही शाळेत जायचो ना, मागं मग ती हाफचड्डी, तो सफेद शर्ट आणि मागं ती बॅग लावलेली. बॅग कशाची हो, साधी पिशवी प्लास्टिकची. आणि मग रस्त्याने ही झाडं दिसायची, मग ही फुलं, आणि या फुलाचं मागचं हे बूड आहे ना, असं लावायचो आणि हे गुलकंदमधलं असं गोड लागायचं, खूप मस्त चव लागायची. आज पुन्हा एकदा लहान झालेलो आहे. आणि हे बघा, हे छोटं हिरवं जे गार आहे ना, थोडं काळं पडलं का मग असं हे फळ, ही याला घाणेरीचं हे म्हणतात बी. आणि हे बी आम्ही असं छानपैकी खात होतो, अप्रतिम लागायचं. बालपणाचा खरं हा रानमेवा होता, खाऊ होता. आणि अशी सुंदर सुंदर मस्त मस्त शाळेमध्ये जाताना ह्या काळ्या पडल्या का ह्या निमोन्या कामोन्या, आणि मग याचा आनंदच अप्रतिम असा घ्यायचो. आज खिशामध्ये पैसे असतात, परंतु त्यावेळेस पैसा हा बघायला भेटत नव्हता. कधीतरी 5, 10, 20 पैसे जर का भेटले तर तो जो आनंद होता हा गगनात मावणारा नव्हता. मग ते 20 पैसे घ्यायचे आणि शाळेच्या पुढे चिंचा आवळे विकायला असायचे. एक हातगाडीवर मठ विकणारा असायचा आणि ते कच्चे मग ती चवळी मठ द्यायचा, वरून हळद मीठ लावायचा आणि ती आम्ही खायचो. अप्रतिम असं ते बालपण होतं. लय भारी, लय भारी, छान छान मस्तपैकी ह्या आठवणी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे.
परत ओपन झालं.
झाला का व्हिडिओ चालू? ती छोटीशी लहान लहान पपईचं झाड मस्त मस्त आहे, खूप भारी आहे छान. आणि बघा कलमी आंब्याचं हे झाड खूप मस्त आहे, लय भारी. आज जरी गाड्या घोड्या असल्या, सर्व काही असलं, परंतु ती बालपणाची जी मजा होती, जे शाळेत जायचं 4-4 5-5 किलोमीटर पायी पायी आणि उड्या मारायच्या, बॅटबॉल खेळायचं, कुस्त्या खेळायच्या, खो खो खेळायचं, रिंगोरच्या खेळायचा, तो लय भारी, खूप मस्त. कधीतरी आजही वाटतं शाळेत जावं आणि मस्त मस्त रिंगोरच्या खेळावा. आणि आंबाडीची भाजी बघा, खूप भारी आहे आंबाडीची भाजी, लय भारी. ओ अप्रतिम आहे, छान छान, लय भारी. आज मोरांनी दर्शन दिलेले नाही आहे. पक्षी छान छान आवाज.